Ambernath तालुक्यातल्या येवे गावात लघु पाटबंधारे योजनेचं भूमिपूजन मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. जलसंधारण विभागाकडून हे धरण बांधण्यात येणार असून यामुळे येवे आणि पिंपळोली परिसरातील जवळपास एकशे एकोणचाळीस हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. येत्या वर्षभरात हे धरण बांधून पूर्ण होणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. या धरणामुळे परिसरातील शेतीसोबतच गावांना देखील पिण्यासाठी मुबलक पाणी मिळणार आहे. यापुढे मुरबाड मतदारसंघात अशाच प्रकारची तेरा लहान धरणं बांधण्यात येणार असून त्यामुळे भविष्यात मोठं धरण बांधण्याची गरज नसल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. या धरणामुळे निश्चितच शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना मोठा फायदा होणार आहे.
जलसंधारण विभागाच्या माध्यमातून बऱ्याच वर्षापासून येवे गावाची मागणी होती की या ठिकाणी डॅम व्हावा आणि त्याला यश आलं. वन खात्याच्या परवानग्यांसाठी खूप धावपळ करायला लागली. वन खात्याच्या परवानगीसह हा प्रकल्प आता मंजूर झाला ना आज त्याचा शुभारंभ झाला. निश्चितपणे या वर्षभरामध्ये ते काम पूर्ण होईल आणि पुढच्या वर्षी पाण्याचा साठा झाल्यावर एकशे एकोणचाळीस हेक्टर जागेमध्ये शेतकऱ्यांना त्याचा पायना चांगला फायदा होईल. त्याचबरोबर राहिलेलं पाणी पिण्यासाठीसुद्धा त्याच्यावर रिझर्वेशन पडून आमच्या इतर गावांनासुद्धा त्याचा चांगला फायदा करता येईल, जेणेकरून पाण्याचा साठा होणं ही आज काळाची गरज आहे आणि त्यातला येवे गाव हा प्राधान्याने पहिल्या नंबरला आला. अशी आपण मतदारसंघामध्ये तेरा ठिकाणी धरणं बांधतो आहे. मोठ्या धरणांच्यापेक्षा बारक्या धरणांच्यावर भर देण्याचा कारणच महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गाव बाधित होत नाही, लोकांना पुनर्वसन करण्याची गरज नाही, लोकांच्या जमिनीचे पैसे रितसर दिले जातात भूसंपादनाच्या माध्यमातून. येव्यातलं सुद्धा संपूर्ण पैसे त्याला निश्चितपणे शेतकऱ्यांना ताबडतोब मिळतील त्याचं मूल्यांकन केल्यानंतर, आणि जवळजवळ पस्तीस ते चाळीस कोटीच्या वर हा प्रकल्प जाईल आणि चांगल्या प्रकारचा येवे गावाचा एक पाण्याचा महत्त्वाचा विषय होता, तो मार्गी लागला. मनापासून या विभागाचं खरं म्हणजे मी अभिनंदन करेल की मनापासून एक पहिली परवानगी मला मिळाली आणि त्याचं यश आलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.